पुणे रेल्वे स्थानकाच्या पुनर्निर्माणाचे काम येत्या काही दिवसातच सुरू करण्यात येणार आहे. या कामासाठी इंटिग्रेटेड प्लॅन बनवला आहे. या कामासाठी 168 कोटी रुपये लागणार आहे. तसेच पूर्वीपेक्षा आता बजेट कमी झाले आहे. इलेक्ट्रिक इंटरलॉकिंग या इमारतीचे काम सुरू झाले असून ते काम या वर्षातच पूर्ण होणार आहे, अशी माहिती मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना यांनी दिली. पुणे रेल्वे स्थानकाच्या नूतनीकरणाचा प्रश्न गेल्या 4 वर्षांपासून सुरू आहे, परंतु प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली नाही. यासाठी 2 वेळा आराखडा देखील तयार करण्यात आला होता. किती दिवस ब्लॉक घेऊन काम हे देखील ठरले होते, पण ते काम काही सुरू झाले नाही. त्यामुळे आता रेल्वेने एकाच वेळी पुनर्निर्माण, रेल्वे स्थानकाचा विस्तार तसेच विकास करण्याचा निर्णय घेतला आहे. हे काम आता एकाच टप्प्यात केले जाणार आहे. त्यामध्ये नव्याने 2 फलाट वाढवण्यात येणार आहे. पुणे रेल्वे स्थानकाच्या पुनर्निर्माणासाठी पहिल्यांदा बनवलेली योजना पूर्ण होत नव्हती. छोट्या छोट्या तुकड्यात हे काम करण्याचे नियोजन होते, परंतु एकदा काम सुरू केल्यानंतर मेगा ब्लॉक घेतल्यामुळे गाड्या रद्द होऊन प्रवाशांना मनस्ताप होण्याची शक्यता होती. त्यामुळे रेल्वेने हे काम एकदाच करण्याचा निर्णय घेतला. यासाठीची इतर आवश्यक कामे सुरू केली आहेत. इंजिनिअरिंगचा प्लॅन बनवला आहे. पुनर्निर्माणाचा भाग असलेल्या इलेक्ट्रॉनिक इंटरलॉकिंगला आता मंजुरी मिळाली आहे. यासाठी इमारतीचे काम सुरू झाले असून पुनर्निर्माणाच्या पहिल्या टप्प्यात यासाठी इमारतीचे काम सुरू झाले असून पुनर्निर्माणाच्या पहिल्या टप्प्याचे काम देखील सुरू झाले आहे. ही इमारत या वर्षात पूर्ण केली जाणार आहे. त्यानंतर कामाला गती मिळेल, अशी माहिती पुणे रेल्वे विभागाच्या व्यवस्थापक इंदू दुबे यांनी दिली. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.